एकदम खुसखुशीत खमंग अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी श्रावण स्पेशल अशी अळूवडी आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण काय करणार आहोत. तर खमंग आणि खुसखुशीत अशी अळूवडी आज आपण करणार आहोत, अगदी कमी साहित्य, कमी वेळ आणि योग्य प्रमाणामध्ये. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर अळूवडी करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण इथे बघूया. मी इथे 5 अळूची पानं घेतलेली आहेत. ही मोठ्या आकाराची जी पानं असतात ती आपण अळूवडी करण्यासाठी वापरतो आणि जी छोट्या आकाराची पानं असतात ती आपण भाजीसाठी वापरतो. तर अशा प्रकारची जी पानं आहेत ते तुम्हाला वडीसाठी घ्यायची आहेत. त्यानंतर मी इथे 2 वाटी मोठी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे, अर्धी वाटी आपल्याला चिंचेचा कोळ लागणार आहे, 2 टेबलस्पून आपल्याला गूळ लागणार आहे, 2 टेबलस्पून आपल्याला धणे आणि जिऱ्याची पावडर लागणार आहे, 2 टेबलस्पून इथे मी मालवणी गरम मसाला घेतलेला आहे, तुम्ही साधा मसाला घेतला तरी पण चालेल. 1 टीस्पून आपल्याला हिंग लागणार आहे, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून आपल्याला लाल तिखट लागणार आहे, 1 टीस्पून आपल्याला अद्रक आणि मिरचीची पेस्ट लागणार आहे, अर्धा टीस्पून आपल्याला हळद लागणार आहे, 2 टेबलस्पून आपल्याला तीळ लागणार आहे आणि 2 टेबलस्पून आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. इथे मी जो आलं आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे त्यामध्ये तुम्ही लसूण देखील ॲड करू शकता. तर सर्वप्रथम आपण इथे आळूची जी देठ आहेत किंवा शिरा आहेत त्या कशा साफ करायच्या ते बघूया. तर अशा वरच्या दिशेने आपल्याला सुरीच्या साहाय्याने ह्याची जी शीर आहे ती आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे किंवा तुम्ही लाटून देखील घेऊ शकता. पण जर जास्त जाड असेल तर अशी सुरीच्या साहाय्याने काढायची आणि त्यानंतर लाटणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायची. म्हणजे आपण जेव्हा अळूवडी फोल्ड करतो तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे 2 वाटी. आता यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यामध्ये धने जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी गरम मसाला घालते. यामध्ये आता हिंग पण घालायचं आहे, हळद, त्यानंतर यामध्ये मिरची आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट जास्त करू शकता. आता यामध्ये तीळ घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता चिंचेचा कोळ घालूया.
कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी पण चालेल. आता यामध्ये गूळ घालून घेऊया आणि आता ह्याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. आता हे जे आपण सारण तयार करतोय हे आपल्याला अळूच्या पानावरती लावायचं आहे. तर ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढं आधी चिंचेच्या कोळामध्येच मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून आपल्याला ह्याचं घट्टसर असं सारण तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी थोडं थोडं पाणी घालत ह्याचं घट्टसर असं सारण तयार करून घेत आहे. आधी व्यवस्थित सर्व मसाले बेसनला लावून घ्यायचे, त्यानंतर मग थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालत ह्या कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे जे बॅटर आहे ते आपण अळूच्या पानांना लावून घेऊया. तर अळूचं सगळ्यात मोठं जे पान आहे ते आपण सुरुवातीला घेणार आहोत. तर आता ह्याला आपण हे जे बेसनचं बॅटर तयार केलं होतं ते सगळीकडे व्यवस्थित असं लावून घेऊया. संपूर्ण पानाला आपल्याला असं व्यवस्थित असं हे सारण लावून घ्यायचं आहे. अगदी कडेपर्यंत देखील आपल्याला हे सारण लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली अळूवडी जी आहे ती अगदी कुरकुरीत होते. तर अशा प्रकारे सर्व आपल्याला जे बेसनचं बॅटर आहे ते लावून घ्यायचं आहे. तर इथे मी संपूर्ण पानाला जे बॅटर आहे ते लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपण दुसरं पान ठेवून घेऊया. तर जे दुसरं पान आहे ते विरुद्ध दिशेने आपल्याला ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता ह्याला देखील आपण व्यवस्थित असं सारण लावून घेऊया. तर दुसऱ्या पानाला पण मी इथे लावून घेतलेलं आहे सारण. आता यावरती मी तिसरं पान ठेवते, तेही असंच उलट्या दिशेने आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे उलटं पालटं उलटं पालटं असं आपल्याला ठेवायचं आहे. तर आता मी इथे 3 पानाची अळूवडी ही केलेली आहे, त्यानंतर 2 पानाची करणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे 3, 4 किंवा 5 अशा प्रकारे तुम्ही अळूवडी करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने साईडने आपल्याला ह्याला फोल्ड करायचं आहे आणि यानंतर आपल्याला ह्याचा घट्टसर असा रोल तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं प्रेस करून घट्ट असा आपल्याला ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने आपला हा रोल तयार झालेला आहे. तुम्हाला हवं तर ह्याला एक दोरी देखील बांधू शकता. त्यानंतर आता यावरती थोडंसं बेसनचं कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत आपण हा अळूचा रोल तयार करून घेतोय तोपर्यंत आपल्याला पाणी प्रीहीट करून घ्यायचं आहे. ज्यामध्ये तुम्ही अळूवडी वाफवणार आहात त्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरी देखील अळूवडी तयार करून घेतलेली आहे. आता यावरती आपण थोडेसे तीळ लावूया. तीळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर नको असतील तर तुम्ही नाही लावलं तरी पण चालेल, कारण आपण बॅटरमध्ये ऑलरेडी तीळ घातलेले आहेत. आता इथे आपण वाफवण्यासाठी 20 मिनिटं ठेवूया अळूवडीला. तर इथे 20 मिनिटं झालेली आहेत, आपली अळूवडी तयार झालेली आहे, ती आपण चेक करून घेऊया सुरीच्या साहाय्याने. तर इथे आपली अळूवडी तयार झालेली आहे, सुरी एकदम प्लेन निघालेली आहे. तर आता ह्याचे आपण थंड झाल्यावरती काप करून घ्यायचे आहे. तर इथे मी 10-15 मिनिटं अळूवडी थंड करून घेतलेली आहे. आता ह्याचे आपण काप करून घेऊया. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही जाड किंवा पातळ अशी अळूवडी तुम्ही कापून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम आकाराची जी अळूवडी आहे तिचे मी काप करून घेत आहे. तर एवढ्या आकारामध्ये मीडियम साईजमध्ये मी अळूवडीचे काप करून घेतलेले आहेत. असेच काप करून तुम्ही एका बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. इथे मी अळूवडी जी आहे ती शालो फ्राय करते आहे. जर तुम्हाला डीप फ्राय हवी असेल तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. आता यामध्ये मी थोडेसे तीळ घातलेले आहेत, ते पण ऑप्शनल आहेत. आता यामध्ये आपण अळूवडी घालूया. तर इथे पॅनमध्ये मी सर्व अळूवडी घातलेले आहेत. आता ह्याला खरपूस होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेऊया. तर इथे 2-3 मिनिटं झालेली आहेत, एक साइड छान परतली आहे. आता मी ह्याला पलटी करून घेते.
तर 2-3 मिनिटं ह्या साईडने पण मी भाजून घेतलेलं आहे. आता परत एकदा ह्याला पलटी करून घेऊया आणि छान असं डार्क ब्राऊन कलरवरती आपण खरपूस भाजून घेऊया. तर इथे मी छान डार्क ब्राऊन कलरवरती अळूवडी भाजून घेतलेली आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपली खमंग आणि खुसखुशीत अशी अळूवडी तयार आहे. तर अशा प्रकारे आपली खमंग खुसखुशीत अशी अळूवडी तयार झालेली आहे. ही अळूवडी तुम्ही 5 ते 6 दिवस बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकता. जेव्हा हवी आहे तेव्हा फक्त त्याचे काप करून तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.